महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा ग्रामीण भागात तुफान लोकप्रिय ठरत असून नराळे व सोनंद तालुका सांगोला गावातही दीपक आबांच्या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. हजारो नागरिकांची प्रचंड गर्दी, शेकडो प्रश्नांचा जागेवरच निपटारा होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहू लागलाय. रविवार अकरा ऑगस्ट रोजी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी नराळे, हबिसेवाडी आणि सोनंद परिसरातील वाड्या वस्त्यांवर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला व त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. नराळे आणि हसिबेवाडी परिसरात नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्या दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासमोर मांडल्या. नराळे गावभाग, वाघमोडे वस्ती, यादव वस्ती, घाडगे वस्ती, बाबर इंगोले वस्ती, उत्तरे वस्ती तसेच हबिसेवाडी परिसरातील नागरिकांच्या स्थानिक रस्ते, शेतीची वीज तसेच प्रशासकीय पातळीवर शिधापत्रिका, प्रशासकीय कागदपत्रे याबाबत जाणवणाऱ्या समस्या मांडल्या. यावर माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ संबंधित विभागाला फोनवरून सूचना देत नराळे व हबिसेवाडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचे निर्देश दिले. सोनंद गावात माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. गाव परिसरात सवाद्य मिरवणूक तसेच शेकडो महिलांनी औक्षण करून दीपक आबांचं स्वागत केले. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सोनंद बस स्टॉप परिसर, शिवाजी चौक, सय्यद बाबा मठ, संजय काशीद गुरुजी यांच्या वस्तीवर, लक्ष्मीवाडी, शिवाजीनगर, म्हसोबा देवस्थान परिसर, चंद्रकांत काशीद घर तथा काशीदवाडी, माजी सरपंच महादेव बापू पाटील यांचे घर तथा पाटील वस्ती, आम्रपाली बुद्धविहार, मारुती मंदिर, गावठाण परिसर, चव्हाण मळा या परिसरात हजारो नागरिकांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच जागेवरून या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला.